मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडलेल्या एका घटनेनं संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकलं आहे. केवळ तीन वर्षाच्या निष्पाप चिमुकलीवर अमानुष अत्याचार करून तिची निर्दयीपणे हत्या करण्यात आली. या घटनेमुळे संपूर्ण गावासह राज्यात संतापाची लाट उमटली आहे. अमरावतीतही त्याचे पडसाद उमटले आहेत. बुधवारी आशापुरी सोनार महिला मंडळ व श्री संत नरहरी सेवा समितीच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात तीव्र निदर्शने करून या घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच यातील आरोपीचे पोस्टर हातात घेऊन तीव्र रोष व्यक्त करण्यात आला. आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्या, अशी मागणीही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून केली आहे.
नमस्कार, मी विशाखा प्रवीण हरमकर. नुकत्याच मालेगावमध्ये झालेल्या निर्घृण हत्या केल्या गेलेली आहे त्या अगदी चिमुकल्या साडेतीन वर्षाच्या मुलीची, आणि पहिले तिच्यावर दुराचार झाला आणि तिला दगडाने ठेचून मारल्या गेलं आणि मारणारा हा नालायक मनुष्य, ज्याला अजूनही शासन आणि डिपार्टमेंट म्हणते की आम्ही याला पकडलेलं आहे, पकडून काय करता काय त्याचं, तिच्या आत्म्याला शांती केव्हा मिळेल? तिच्या आईचं जे म्हणणं आहे की ज्या प्रकारे माझ्या मुलीची हत्या करण्यात आली तसंच तशीच तसाच मृत्यू याला द्यावा, तशीच शिक्षा याला द्यावी. जोपर्यंत ही शिक्षा याला होणार नाही तोपर्यंत ठिकठिकाणाहून समाजातून असेच आवाज निघतील. यामुळे आमचं आशापुरी सोनार महिला मंडळ आणि संत नरहरी सेवा समिती बस एवढीच तुम्हाला रिक्वेस्ट आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन पाठवलेलं आहे की ज्याप्रमाणे त्या चिमुकल्यावर चिमुकलीवर अतिशय दुराचार होऊन तिचं तिचा तिला मारून टाकण्यात आलं, बस त्याच प्रकारे त्या मुलांना मुलाला सुद्धा कठोरात कठोर म्हणजे फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याला तसं सोडू नये, कारण आज जर त्याला तुम्ही मोकळं सोडलं तर उद्या अजून दुसरा कोणीतरी असाच दुराचारी तयार होईल आणि आपल्या समाजात एक दिवस असा येईल की आपल्या मुली घराबाहेर पडणंसुद्धा मुश्किल होईल. त्यासाठी सरकारने दक्षता घ्यावी आणि त्या मुलाला कठोरात कठोर म्हणजे फाशी फाशीची शिक्षा द्यावी, बस एवढीच आमची मागणी आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.